हाय, नमस्कार आमच्या सर्व भाऊ बहिणींना. तर काय चाललंय भाऊ बहिणींचं? तर तुम्ही दिसत असेल तुम्हाला मी कशी हलती भाऊ बहिणीनं. समर्थ का मांडी व्हाय त्याला हलवती या आणि ऐक नाही कसला रडतोयच रडतोय रडतोय रडतच राहिलेला आहे. त्यामुळं असं बोलते मी. गप बसले की लगेच रडाय चालू करतोय, अंगठा चुकतोय बघा. तर भाऊ बहिण गेलो होतो असंच कामानिमित्त बाहेर गेलो होतो. आलो आता माघारी. मस्त एक तास झाले मायरूच बापा आणि मायरू गेलेले आहे बघा पाणी आणायला पियाला. आज आहे गुरुवार, तर मायरूच्या बाप्पाचा आणि माझा बी भाऊ बहिणीनं उपवास होता, सोडला बरं का आम्ही उपवास. ओ गो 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 गो. कसंच पटन आहे भाऊ बहिणीनं समर्थाला. बघा फॅन लावलाय, फॅन करतो आणि केलं त्याचं कसलं आहे आपला अंगठा चुकत. काय करायचं, लय वैताग आणतंय पोरग. बापरे बापरे, एवढं ऊन आहे ना डेंजर. बापरे भाऊ बहिणीनं आता 4-5 वाजत आलेले आहे त्या. तुम्ही म्हणसाल की उपास कसा काय सोडला, तर गेलो होतो भाऊ बहिणीने एका ठिकाणी. त्या ठिकाणापासनं जरा नीटनेटकं चालायला लागले असं वाटायला लागले. ती कोणतं ठिकाण आहे ते तुम्हाला लवकरच दावीन आम्ही. कमेंटमध्ये नाही सांगणार आणि व्हिडिओमध्ये पण नाही सांगणार, कारण की ते ठिकाण असं आहे भाऊ बहिणीनं, तिथं गेलं तर काय काय जे असेल आपलं ते व्यवस्थितच चालणार असं आहे. तर भाऊ बहिणीनं गेलो होतो त्या ठिकाणी, तिथंच उपवास बी सोडला आम्ही, कारण की तिथं जेवण पण असतं. मायरूस बापाला तिथला फरक असा वाटतोय मला, म्हणून सांगते मला, नाहीतर काय. अगं आली मायरूस पप्पा पाणी घेऊन. ओहो ओहो, no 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 no, oh no. बाटली आणा बाळा घरात ना. बाळो, ए मायरो बाळ, मायरो मायरो, अगं ए मायरो, अगं तुला ऐकाय ना का मी तुला किती
बाटली घेऊन या की.
मायरो, अ पोरगी बहिरी झाली काय आपली? अ पोरगी कशी काय बोल ना?
बाटली घेऊन ये समजा.
बाटल्या घेऊन ये पळ. आणि पोरग किरकिर किरकिर पोरग लय वरड. पहिलं मला एक काम करता का हो?
नाही किंवा.
एका बिचारीला कसं असतं माहिती आहे का, पाणी पाणी दिला ना तर लय पुण्य लागतं हो. द्या हो पाणी.
गरम पाणी.
असू द्या द्या, गरम का असं ना जगीन तरी 2 मिनिटं जास्त. पाणी नाही पिली तर मरून जाईन मी. द्या मला पाणी.
आता एक ना एक बाटली घेऊन ये समजा.
काय बाई याला करावं, झोपेला आलाय तर झोपना पण पोरगा हा किती आगावपणा करत आहे बरं. हा समर्थ वेड्यासारखा करतो, नुसताच रडतो पडतो. मला दिलं वाव.
अजून असलेल्या गोष्टी फ्रीजमध्ये.
त्याच्यावर दिवाणवर आहे का दर?
आत्मा थंड पडला भाऊ बहिणीनं, मायरूच्या पप्पाने आत्मा शांत केला.
आण जा, आण जा, आण जा, बघायच्या अगोदर नाही म्हणायचं चालू आहे काय? जा की. नाही दिसलं मारणार.
प्यायचं का तुला? तुला प्यायचं का पाणी? प्यायचं असेल तर सांग, तरच मिळेल. नसेल प्यायचं, तुझी इच्छा नसेल तर प्यायचं नाही. हो पापा पापा पापा.
नाही म्हणले आणि कुठून आल्या बाटल्या?
एवढं पाणी पिली भाऊ बहिणीनो, एवढं पाणी पी वाटतंय.
माझ्या पप्पाला त्या मम्मीच्या इकडे निघाले.
कसं काय पाणी भरायचं चाललंय भाऊ बहिणीनो बघा. कसं काय कामाला लावले बघितलं का? हो, पाणी इतकं पुण्य भाऊ बहिणीनो कोणाचं नाही बरं का. भुकेलेलं आणि ताणलेल्याची ताण आणि भूक हरवावी भाऊ बहिणीनं तर लय मोठं पुण्य लागतं. बरोबर आहे. हो हो, श्री स्वामी समर्थ महाराज. कुठनं तर गारवा येऊ द्या, आभाळातनं बर्फ पडू द्या. नाही बाळा, पडू द्या बर्फ. आमच्या समर्थाला तर लय बाबा भाऊ बहिणीनं उकडतं.
मला तर लय सर्दी आली.
समर्थाच्या अंगावर मी कपडे ठेवत नाही भाऊ बहिणीनं. काय करायचं, उकाडताय मोठ्या माणसाला कसं होतंय, ते तर लहान आहे की बाई. आता मस्त भाऊ बहिणीच्या कमेंट आलेले आहे ते की समर्थ बाळ लहान आहे, त्याला कूलर आणा.
हाय की कूलर, त्याची मोटर जळले.
आमच्या घरात भाऊ बहिणीनं कूलर आहे, वरचा फॅन आहे, ह्यो खालचा फॅन आहे, टेबल फॅन आहे. पण तुम्हाला सांगती कूलरचा काय विषय आहे माहिती आहे का? आमच्या कूलरला काय झालंय हो?
मोटर जळले.
काय झालंय?
मोटर जळले.
काय झालंय?
मोटर जळली.
अगं मला ऐकाय येत नाही, मी बहिरी झाली आहे.
अगं मोटर जळली.
काय?
मोटर जळली.
हम पागल है बडे भैया, हमारा दिमाग खराब. भाऊ बहिणीनं उन्हामुळं हायपर झाल्या झाल्या. डबल डबल प्रश्न यांना मी विचारते, वेळ लावते, याड लावते. मला म्हणत असतील किती इडे दगड हाणते मला.
नाही का?
इकडं.
मारा.
आ.
अहो एवढं उचलते का तिला? 5 लिटर बाटली येते त्या. 6 लिटर पाणी मायरीला उचलत नाही भाऊ बहिणीनं.
दोन दोन उचल.
आपल्या समर्थाला पाणी पाजलं भावा बहिणीनो. येऊन इतकं आहे ना, त्या बाळाचं सुद्धा तोंड सुकतंय, सारखं तोंड सुकतंय. तर मला एक बहिणींना महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे भावा बहिणींनो.
हे राहू दे प्यायला इथं, नका तांब्या घेऊन.
लहान बाळ 6 महिन्याचं, 6 महिने पूर्ण झाल्यानंतर का नुकता 6वा महिना लागल्यानंतर बाळाला चारायला चालू करत्यात का 6 महिने पूर्ण झाल्यानंतर, 6वा संपून म्हणजे 6 महिने पूर्ण झाल्यानंतर चारायला चालू करायचं? कमेंटमध्ये मला सांगावं, मी जरा लईच कन्फ्यूज झाली. मायरूच्या वेळ आता मस्त तुम्ही म्हणसाल की आता मायरू एक मुलगी असताना एवढी माहिती नाही का? तर खरं सांगू भाऊ बहिणीनं, मायरूला मी वर्ष वर्ष म्हणजे असं मी चारायची बरं का तिला 6 महिने झाल्यानंतर. कसं रडतंय बघितलं काय? औ औ ओ काढतंय पाणी पेलंय की आता बस की शांत. हो हो औ ते आपल्याच हाताला बघतंय. हाय मायरू, तर थोडा इंटरव्ह्यू दे ग तुझा. तू कशी आहेस आणि कुणाची मुलगी आहे जरा दे रे कमेंट.
तुझ्या आई.
अरे दे ना मग मला इंटरव्ह्यू दे जरा, बोल. अरे बोल ना माईक मध्ये.
तुझ्या आई की.
माईक नको सारू, दे ना, बोल ना जरा मला माईक मध्ये बोल.
अगं तुझ्या आई.
माझी आहेस?
हा.
तुझी मम्मीचं नाव काय आहे?
तू माझी मम्मी.
मम्मीचं नाव सांग ना तुझे.
तू माझी मम्मी.
होय.
माझं तू माझी आहे का?
एका दणक्यातच बाटली एक पेरू दे घाटक्यातच.
अहो लय बी पाणी पिऊ नका, ढेबळलं उन्हा तानाचं.
आता ठेवलं का बाटलं
इतकं पाणी पेत्यात वय एक एक बाटली.
फ्रीजमध्ये? हो.
मैंदुळा पाणी पेत्यात भावा बहिणीनं. मायरूच पप्पा ऊनच तित काय तर काय करत्याल ती तरी गार पाणी आहे जास्त. विकत पाणी आणलंय, आमच्या घरचं पाणी संपलं भावा बहिणीनं. आज किती दिवस झालं पाणी सुटलं नाही. दुसरा जानेवारी यायला लागला तरी पाणी सुटलं नाही. आमच्या गावची पंचायत लय मोठे बाय.
दादी मला पाणी प्यायचंय.
मोटर जळली भावा बहिणीनं. उन्हाने लय येड्यावानी झाले, असं चक्कर आल्यासारखं होतंय.
चला, don't is and boundary.
बरं इंटरव्ह्यू द्या तुमचा. तुमचं नाव काय आहे? तुम्ही राहता कुठे? तर काय करून आलात तुम्ही? एवढा घामी घाम झाला, एवढी महत्वाची गोष्ट तुमच्यासाठी.
ठोकळ सुद्धा आम्हाला कुठं भेटा आता वय मारी एका गावाला यायला गेला.
मग काय केलं तुम्ही? रस्त्यावर बसला होता?
बसलो एक ताट घेऊन होय. दोन ठोकळं टाका म्हणलं, 10 रुपये नाही.
होय, आणि पाणी आणलं का?
बारकी पोरगी बघून दिला असं पोरगी. ही पोरगी बघून ह्यांना दिलं कधी.
गोळ्या औषध संपली त्याची.
आज गेलं.
ही कसं काय लगेच होतंय, लाल लाल होतंय लगेच.
लाल लाल होते म्हणजे ते चिरतय. मला पण झालं होतं भाऊ बहिणींनो, पण मला पूर्ण मी नीट झाली. मी एकाच ह्याच्यात तीन तीन वेळा कोर्स सांगितला होता भाऊ बहिणीनं. पण हो का, ह्या दंडावर पण मला आता इतकं मोठं झालं होतं हिथंच, पण माझं समज गेलं भाऊ बहिणीनं, खाजवत नाही.
माझं लावताय औषध
आहाहाहा. चोर आणि वरणे शिरा जोर लय शान आहे की. मी तुमचं औषध लावत नाही.
लावलं का नाही ते औषध?
कधी माहिती रे पप्पाचं औषध मी लावले का सांगता?
गोळ्या खाल्ल्या का नाही?
गोळ्या खाते मी. कशासाठी खाते माहिती आहे ती आणि ती बी एक कवात तरी गोळी खाते. मला ती गांधी खाजून यायला लागले ना मग.
राहिलं का तुझ्या हातात बघू.
मायराचं बी गेलं, मी तिला औषध देते, तुपात लावती.
400 रुपये घ्यायचं ते का?
ओ my God. अगं मायरूचं बी मनानेच गेलं कानाचं भाऊ बहिणीनो. किती तिला तर डोक्यात आणि झालं होतं, लय बेकार झालं होतं.
चला झोपतो आता.
तर चला, घ्या सर्वांनी काळजी, बाय.